बायको म्हणाली, अहो काय भानगड काय, तुम्ही जवळ गेलात तर समिती गेली, तुम्ही मागे हटला तर मग पुढच्या दुसऱ्या पाच वर्षात मी दुसऱ्या स्टेजवर असेल. म्हणजे माझी तर एवढी चर्चा झाली की आम्ही एवढी मोठी ऑफर दिली, तेवढी दिली, मग नाही केलं. अरे ऑफर दिली आणि नाकारलं काय, मी मूर्ख माणूस आहे का? कारण त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कोणी पक्षातून काढलंच नाही. पक्षविरोधी काम केल्यानंतर जर तो पक्ष कार्यकर्त्यांना काढत नसेल की अपक्ष उमेदवाराला मतदान करणं म्हणजे राजकीय आत्महत्या, ती इतकी प्रभावी ठरली. सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून ते नेत्यापर्यंत सर्वांनी एका दिलाने काम केलं आणि म्हणून आपण या विजयापर्यंत पोचलो. त्या सर्व कार्यकर्त्यांचं, महिला आघाडी असेल, युवक आघाडी असेल, वडीलधारी मंडळी असतील, त्या सर्वांचं महायुतीच्या वतीनं मी पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानतो. प्रास्ताविकामध्ये गणेश खांडगे साहेबांनी जे सांगितलंय त्या सगळ्या गोष्टीला मी अनुमोदन देतो. अनुमोदन यासाठी की आमदार साहेब आता तुमच्या बॅनरवरती भलतेच फोटो दिसायला लागलेत. मग मला असं वाटायला लागलं की अरे मी तर लय उराला वाळू चोळली होती की मीच निवडून आणलं, मीच काम केलं, मग हा फोटो कसा काय आला? आता खरं तर ही सुरुवात झालेली आहे. तुमचा विजय आम्ही असलो काय नसलो काय होणार होताच. आम्ही आल्याने तुमचा विजय झाला या भ्रमात मी नाहीये, परंतु शत्रुत्व कसं करायचं ते पण आमच्याकडून शिकायचं आणि मित्रत्व कसं करायचं ते देखील आम्ही आमच्याकडून शिकवायचं, हे आम्ही तालुक्याला दाखवलं. खरंय, पटतंय का? अनेकांना असं वाटतं की मी या ठिकाणी भाषण करायला कसं आलो, बाकीच्यांना असं वाटतं की हे आमच्याकडे का नाही आले. आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि आदरणीय आठवले साहेबांचा आदेश मागच्या निवडणुकीत देखील होता, त्याची मी अंमलबजावणी केली आणि अण्णांच्या प्रचारात काय आलेलो नाही. यावेळी आठवले साहेबांचा आदेश होता की महायुतीचं काम करायचं, सुनील शेळकेंचा प्रचार करायचा आणि म्हणून मी या ठिकाणी आलो. आणि निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं आम्ही बाजी लढवली, मी एकच लाईन टाकली की अपक्ष उमेदवाराला मतदान करणं म्हणजे राजकीय आत्महत्या.
ती इतकी प्रभावी ठरली अरे की जो नोंदणीकृत पक्ष आहे, जो मान्यताप्राप्त पक्ष आहे, त्याने कधी राजकारणात अपक्षाला पाठिंबा द्यायचा नसतो. एवढा मोठा पक्ष जर अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देऊ लागला तर पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी नेमकं काय करायचं? खरी गंमत आज आमची झाली असती. आम्ही जर समोरच्या बाजूला गेलो असतो तर एकतर आम्हाला कमळ हाती घ्यावं लागलं असतं, कारण त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कोणी पक्षातून काढलंच नाही. पक्षविरोधी काम केल्यानंतर जर तो पक्ष कार्यकर्त्यांना काढत नसेल तर त्या पक्षाच्या वरिष्ठांना माझा सवाल आहे की पक्ष शिस्तीची जी समिती असते ती समिती नेमकं काय करते? आणि जर आम्हाला पक्षातून काढलं असतं, एक तर आम्हाला राष्ट्रवादीमध्ये जावं लागलं असतं, आपणच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जावं लागलं असतं, नाही तर आणखी पर्याय शोधावे लागले असते. आणि म्हणून त्यावेळी दृष्टिकोनातून परिपक्वपणे आम्ही जो विचार केला की महायुतीच्या नेत्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय योग्य दिशेने जर असेल तर आपण चुकीची वाट का शोधावी, आणि म्हणून आपल्याला आपण ह्या महायुतीमध्ये आलो. लोकसभेमध्ये श्रीरंगप्पा बारणेंचं काम देखील तेवढ्याच प्रामाणिकपणाने आत्मीयतेने केलं. मी कधी रात्रीची एक युती आणि दिवसाची एक युती, माझ्या अशा जीवनामध्ये दोन युत्या नसतात. मी चोवीस तास युती करतो, ज्याला शब्द देतो, ज्या नेत्याचं काम करतो त्यांचा आदेश पाळतो, मी त्यांच्याच आदेशाने सगळं काम करतो. आता दिवसाचे युतीवाले आणि रात्रीचे युतीवाले अण्णांना सांगतात की रात्री अण्णा आम्ही तुमच्यासोबत होतो आणि दिवस आमची मजबुरी होती म्हणून आम्ही त्यांच्यासोबत होतो. आता एक लोहचुंबक आपण माहितीने काढलं पाहिजे. कार्यकर्ता आला की त्याला ते लावायचं, जर तो आपल्याला चिटकला तर तो आपला. आता तुमच्यासाठी लोकांनी प्राणपणाला लावलेला आहे. म्हणजे माझी तर एवढी चर्चा झाली की आम्ही एवढी मोठी ऑफर दिली, तेवढी दिली, मग नाही केलं. अरे ऑफर दिली आणि नाकारलं का मी मूर्ख माणूस आहे का? तुम्हाला राजकारणामध्ये गोंधळलेल्या अवस्थेमध्ये तुम्ही आहात हे तुम्हाला मी समजावून सांगितलं की यावेळी तुम्ही चार पावलं मागे या आणि माळ मावळ तालुक्याचे भाग्यविधाते व्हा.
परंतु आज काय परिस्थिती झाली, येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आपणना आणि आमदार साहेबांना विनंती करतो की आम्ही तुम्हाला निवडून दिले, आता तुम्ही आम्हाला निवडून देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आमचा पण काहीतरी सत्कार होऊ द्या, आम्हाला बी कोणीतरी फेटा बांधू द्या. मी काय निवडणुकीच्या रिंगणात नाहीये, पण मी मी म्हणजे माझा कार्यकर्ता. आता ही तुमच्या दोघांवरती जबाबदारी आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज संस्थेमध्ये अशी ताकद लावा जशी तुमच्यासाठी तुम्ही लावली. तुम्ही तुमच्यासाठी मागे हटला नाहीत, आमच्यासाठी मागे हटू नका. तुम्ही मागे हटला तर मग पुढच्या दुसऱ्या पाच वर्षात मी दुसऱ्या स्टेजवर असेल, तर मला दुसऱ्या स्टेजवर जायला लावू नका. आमच्या जुन्या मित्रांना देखील मी सांगितलं होतं की मला कुठं जायला लावू नका, मी जाताना सांगून जातो. जसे आमचे आठरे साहेब सांगतात तसंच आम्ही सांगतो. आणि म्हणून आपण पुढच्या काळामध्ये आपली एक समन्वय समिती असली पाहिजे. या समन्वय समितीमध्ये कार्यक्रमाची रूपरेषा कशी असली पाहिजे, बॅनर कसा असला पाहिजे, सत्तेच्या पदामधलं वाटप कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीची एक कमिटी आपण बनवली पाहिजे. आणि जो जो घटक पक्षांनी महायुतीमध्ये प्रामाणिकपणाने काम केलं त्यांना सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे. आता मी तर मोठा चमत्कार झाला, मी तुमच्या सोबत होतो तर नियोजन समितीवरती होतो, मी तुमच्याकडे आलो आणि माझी नियोजन समितीच गेली. बायको म्हणाली, अहो काय भानगड काय, तुम्ही जवळ गेला तर समिती गेली. तर ती समिती माझी कायम राहिली पाहिजे, यासाठी आमदार खासदार साहेबांनी प्रयत्न केले पाहिजेत. मी उघड मागणारा कार्यकर्ता आहे, मी कानामध्ये कधीच बोलत नाही. तुमचे कानात बोलणारे फोटो खूप येतात, पण कानात बोलणारा कार्यकर्ता माईकवर येऊन तुमच्यासाठी बोलला नाही याची देखील तुम्ही काळजी घ्यावी. आमच्या मंजुश्री ताई इथं आहेत, नमस्ते, जर त्यांना दोन मिनिटं संधी दिली ते सांगतील. तर तुम्ही धोक्याची घंटा ओळखावी. आमच्या सारिकाताई आमच्या मेळाव्याला आल्या होत्या, त्यांनी पाहिलं की आमच्या महिला असतील, युवक असतील, वडीलधारी मंडळी असतील, सगळ्यांनी प्राम आम्ही निर्णय एकमुखाने घेतला आणि तो सार्थकी लावला. मी अधिक न बोलता रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये निश्चितपणानं सहभाग मिळाला पाहिजे. फक्त रिपब्लिकन पक्ष किंवा एस आर पी तुमच्या सोबत नव्हतं, संपूर्ण समाज आमचा तुमच्या पाठीशी होता. ज्या ज्यावेळी अण्णा प्रचाराला जात होते, प्रत्येक बुद्धविहारामध्ये सुनील अण्णांचं स्वागत अगदी मनोभावे केलेलं आहे आणि म्हणून त्या समाजाचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी ही तुमच्यावरती आहे आणि ती तुम्ही सार्थ कराल एवढाच विश्वास व्यक्त करतो आणि माझी रजा घेतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.